श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या गुरुवारी आहे gurupornima आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या गुरुपौर्णिमेच्या काळामध्ये अनेक महिला व पुरुष गुरुचरित्र पारायण करत आहे, कोणी स्वामी चरित्र सारामृत पठण करत आहे, कोणी तारक मंत्राची सेवा करत आहे, तर कोणी नामस्मरण करत आहे, कोणी एकवीस दिवसाची सेवा, कोणी अकरा दिवसाची सेवा. प्रत्येक जण प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार सेवा या करत आहे. पण या गुरुपौर्णिमेला आपल्याला आणखीन देखील काही उपाय व सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील. तर आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाईचा जन्म समुद्र मंथनातून झाला असे म्हणतात. गाई ही विश्वाची माता मानली जाते. महादेवाचे वाहन म्हणजे नंदी बैल असते. हे भारतीय संस्कृतीचे मूलाधार असून समृद्धीचे प्रतीक मानले जातात. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवता निवास करतात. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे, अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे असे देखील म्हटले जाते. गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय आहे. गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचे स्थान देवांपेक्षाही वरचे आहे असे म्हटले जाते. जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ देखील मिळते असे पद्मपुराणामध्ये सांगितले आहे. जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी म्हणतात. ऋग्वेदाने गायीला अगण्य म्हटले आहे. गाय अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतो. अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. पौराणिक मान्यता आणि आख्यायिकानुसार गाय हे विष्णूंचे रूप आहे. गायी सर्व वेदमयी आहे. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले होते. भगवान रामाचे पूर्वज महाराज दिलीप हे नंदिनी गायीची पूजा करायचे. भगवान गणेशाचा शिरच्छेद झाल्यावर शिवजींना गाय दान करण्याची शिक्षा झाली आणि पार्वतीला तेच द्यावे लागले. गरुड पुराणानुसार वैतरणी पार करण्यासाठी गोदानाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. आता आपण या गोमातेला या दिवशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. तसेच गोमातेजवळील एक वस्तू आपण घरी घेऊन यायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजरबाधा आहे, जी काही इडापिडा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. भरपूर वेळा आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. घरामध्ये पैसा आला तरी तो पैसा स्थिर राहत नाही. मुलांचा आजारपण सतत चालू राहतं. मुलांची देखील प्रगती होत नाही. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही. किंवा आपण कोणतंही काम करायला घ्या, त्या कामामध्ये आपल्याला अडचणी अडथळे येतात, ते काम यशस्वीरित्या पार पडत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी गाईला कोणती वस्तू खाऊ घालावी याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता gurupornima आहे म्हटल्यावर आपण या दिवशी सेवा करायला चुकायचं नाही. तुम्ही ज्या आपण गुरूंना मानता त्या गुरूंची आपण या दिवशी सेवा करायची आहे. मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृत पठण करू शकता किंवा इतरही काही सेवा आहे तर त्या सेवा नक्कीच करू शकता. आता आपण गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे तर ती कधी खाऊ घालायची आहे? तुम्ही अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही गोमातेला ही वस्तू खाऊ घालू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता आपण जी काही चपाती बनवत असतो तर त्यामधील आपल्याला पहिली चपाती घ्यायची आहे. लक्षात ठेवा, शेवटची चपाती घ्यायची नाही. फक्त जी काही पहिली चपाती बनवणार आहोत तर पहिली चपाती ही गोमातेसाठी असते, तर तीच पहिली चपाती आपण घ्यायची आहे. आता या चपातीला आपण थोडंसं शुद्ध तूप लावायचं आहे, थोडीशी हरभरा डाळ भिजत घालायची आहे, एक तास तरी भिजून द्यावी आणि त्यानंतर ही हरभरा डाळ आपण या चपातीवरती ठेवायची आहे. आता जर तुम्ही या दिवशी पुरणपोळी बनवलेली असेल तर पुरणपोळी घेतली तर अतिउत्तम. आता हरभरा डाळीवरती आपण थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद देखील त्यावरतीच पसरवायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता या चपातीचा रोल बनवायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि जवळपास असणाऱ्या गोमातेजवळ जायचं आहे. अगदी यासाठी तुम्हाला गोशाळेत जाण्याची वेळ आली तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता, कारण की या दिवशी गोमातेला जर आपण ही वस्तू खाऊ घातली तर आपलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्या घरामध्ये पैसा येतो आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होते. आता गोमातेजवळ गेल्यानंतर गोमातेच्या पायावरती आपण पाणी घालायचं आहे. तसेच आपण गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे, ओवाळायचं आहे आणि गोमातेला ही चपाती खायला द्यायची आहे. आता हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होतं आणि जर असे करणे शक्य नसेल तर गोमातेला तुम्ही लांबूनच चपाती खायला देऊ शकता. यासोबत या दिवशी गोमातेला तीन केळी देखील खायला द्यावी किंवा अगदी पिवळ्या रंगाचा कोणताही पदार्थ गोमातेला तुम्ही खायला दिला तरी पण चालेल. आता गोमातेला ही चपाती खायला घातल्यानंतर गोमातेच्या पाठीवरून देखील आपण तीन वेळा हात फिरवायचा आहे. आता हात फिरवणे शक्य नसेल तर अशा वेळेस लांबूनच दर्शन घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर गोमातेच्या आपण तीन प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. गोमातेच्या प्रदक्षिणा करून झाल्यानंतर गोमातेच्या डोळ्यामध्ये आपण बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून मेहनतीचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तिथे गोमातेजवळ सांगायचं आहे. आता यानंतर गोमातेजवळील आपण एक वस्तू उचलायची आहे. तर गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे तर त्यातील थोडीशी माती आपण उचलायची आहे आणि ही माती आपण घरी घेऊन यायचं आहे. आता जेव्हा आपण गोमातेचं दर्शन करतो तसेच तिची पूजा सेवा करतो त्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुठेही कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. आता ही माती घरी आणल्यानंतर ही माती आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये म्हणजेच तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. तुळशीच्या कुंडीमध्ये ही माती टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजरबाधा आहे तर ती नजरबाधा दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो, तसेच आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा देखील आशीर्वाद मिळत असतो अशी मान्यता आहे. आता ही माती तुळशीजवळ टाकल्यानंतर आपण तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे, शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढा. एका पावलामध्ये हळद टाकायचं आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच तुळशीजवळ बसून आपण विष्णू सहस्रनामचं पठण करावं, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. म्हणणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या. अगदी श्रवण केलं तरी पण चालेल किंवा अगदी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरी पण चालेल. या सर्व सेवा झाल्यानंतर आपण तुळशी मातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि तुळशी मातेला देखील कच्चं दूध आणि हळद अर्पण करायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुळशी मातेसमोर व्यक्त करायची आहे. घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा अगदी संतानप्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तुळशी मातेजवळ व्यक्त करायची आहे. आपलं कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.